तुम्ही एवढ्या टेन्शन मध्ये असताय, प्रेशर असतं मेंदू तुमच्या टेन्शनचं, तरी पण तुम्ही आनंदी आणि सुखी कसं काय जगता बरं?
होय का? जगायचं कसं असतं माहित आहे का? त्या कुकरकड बघ, बघ त्या कुकरकड, त्या कुकर सारखं जगायचं असतं. का माहित आहे का? खालनं अशी वाफ आहे, मध्ये ते हवेचा दाब आहे, तरी आनंदाने वर शिट्ट्या मारतय ती. कसं आनंदाने असं जगायचं असतं.
बरोबर.
म्हणून ना आपलं किती जरी टेन्शन असलं तरी लोकाला सांगायचं नसतं आणि सांगून पण संपत नसतं आणि ते कोण असं वाटून पण घेत नसतं बघ. लोक ऐकून करून तमाशा करत असते ते.
बरोबर.
त्यामुळं जे आपल्या घरात काय असं घडल ना, तर ती आपल्या आपल्याला सुख असल, दुःख असल, काय असल, ती आपल्या आपल्या संगच.
बरोबर आहे.
तर तू पण सारखं असं तोंड पाडून राहत जाऊ नको. काय जरी असलं ना तर दिवस निघून जातो ग. ते सूर्य उगवतो आणि मावळतो का नाही सांग, ती थांबला का एका जाग्याला? तसंच आपलं पण आलेला दिवस कधी पण निघून जातो, ती थांबतोय का? म्हणून त्या कुकर सारखं जगायचं असतं नेहमी माणसाने. किती जरी वाफ असली, आग असली तरी आनंदात शिट्ट्या मारतो आणि आत्मा शांत करतो. तसं आनंदात राहायचं आणि समोरच्याला आनंदी ठेवायचं.